पुसद शहरात दिवाळीच्या खरेदीदरम्यान ट्रॅफिकचा बोजवारा, नागरिक त्रस्त, पोलिसांचे नियोजन कोठे? दिवाळीच्या सणानिमित्त आज दिनांक 21 ऑक्टोबर रोजी पुसद शहरात खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली. ग्रामीण भागातून तसेच शहरातील विविध वार्डांमधून लोक दिवाळीच्या खरेदीसाठी शहरात येत असल्याने मुख्य बाजारपेठा, कपड्यांच्या लाईन, बसस्थानक परिसर, सुभाष चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, गांधी चौक, वाणिज्य गल्ली आदी परिसरात ट्रॅफिकची तीव्र कोंडी निर्माण झाली. वाहनांचा प्रचंड ओघ असल्याने अनेक ठिकाणी तासनतास वाहतूक ठप्प झाली, तर नागरिकांना गर्दीतून मार्ग काढण्यासाठी अक्षरशः धडपड करावी लागली. विशेष म्हणजे या संपूर्ण गर्दीत ट्रॅफिक पोलिसांचे नियोजन अत्यंत अपुरे आणि निष्क्रिय दिसून आले, अशी तक्रार नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. काल दिनांक 20 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वानखेडे साहेब आणि त्यांची एक तुकडी ट्रॅफिक नियोजनासाठी कार्यरत दिसली होती. परंतु आजच्या दिवशी या ठिकाणी पोलिसांचा सक्रिय सहभाग फारच तुरळक ठिकाणीच आढळला, असे नागरिक सांगतात. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोय झाली. बाजारपेठांमध्ये चालणाऱ्या गर्दी आणि कोंडींमुळे केवळ वाहनधारक नव्हे, तर पादचारी आणि महिला, लहान मुले यांनाही त्रास सहन करावा लागला. पुसदकर जनतेचा सवाल आहे की दरवर्षीप्रमाणेच यंदाही दिवाळीच्या काळात ट्रॅफिक व्यवस्थापनाचे योग्य नियोजन का करण्यात आले नाही? गर्दीचे व्यवस्थापन आणि वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस प्रशासनाने कोणती तयारी केली होती? नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की उर्वरित सणासुदीच्या दिवसांसाठी योग्य ट्रॅफिक नियोजन, पोलिसांची तुकडी आणि वाहन नियंत्रण व्यवस्था तात्काळ उभारण्यात यावी, जेणेकरून पुढील काही दिवसात आणखी गैरसमज होऊ नये. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.